नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक असं आंबील करणार आहोत. आता उन्हाळा चालू झालेला आहे, तर उन्हाळा चालू झाल्यामुळं आपण जास्त करून थंड पदार्थ खायला पाहतो आणि नाचणी ही थंड आहे. मग आपण आज नाचणीची पेज करणार आहोत. तर आपण ही एक पळी, ही आपली भाजीची पळी, ही एक पळी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्याच 2 पळ्या आपण हे घेणार आहोत दही. आणि हे आपण रात्रभर भिजवणार आहोत आणि सकाळी याचं आंबील करणार आहोत. आपण आता दही घेऊ याच्यामध्ये 2 पळी. आता आपण दह्यामध्ये नाचणीचं पीठ भिजवलेलं आहे. आपण आता हे असंच भिजवून देणार आहोत. आपण सकाळी आंबील करणार आहोत. आपण रात्री भिजवलेलं नाचणीचं पीठ असं तयार झालेलं आहे. जे आपण दह्यामध्ये भिजवलं होतं त्याच्यात पाणी अजिबात वापरलेलं नव्हतं. दह्याच्या पाण्यात आणि दह्या पिठामध्ये पूर्ण हे झालेलं आहे ते. आपण आता पेज करून घेऊ. ह्या एक मोठा चमचा पीठ आहे आपलं, त्याच्यासाठी आपण 1 ग्लास हे करणार पाणी टाकणार आहे. तुम्हाला जेवढी घट पातळ पेज करायची त्या ह्याने करू शकता. आपण कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये आपण 1 ग्लास पाणी टाकणार आहोत. आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि आपण पीठ भिजवलेलं आहे नाचणीचं दह्यामध्ये, याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पीठ पातळ करून आपण उकळी आल्यानंतर त्या पाण्यामध्ये सोडून घेऊ. आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि आपण ही पेज आज करतोय ती साधी पेज करतोय. 1 नंबरची पेज आहे ही. नंतर 2 नंबरची करणार आहोत, त्याच्यामध्ये सगळं मसाला मिरची वगैरे येणार आहे. काही जणांना साधी पेज लागते, काही जणांना तिखट लागते. तर हे आपण पूर्ण मिक्स करून घेऊ आणि 2 मिनिटांनी आपण गॅस बंद करून घेऊ. याला चांगली उकळी आली की याच्यामध्ये पहा दही पूर्ण दिसतंय आपलं. प्रकारे तयार आहे आपली नाचणीची पेज, जी कॅल्शियमनी भरलेली आहे आणि उन्हाळ्यासाठी पूर्णपणे अशी थंड अशी नाचणीची पेज. अशा प्रकारे तयार आहे आपली नाचणीची पेज.